आज नाश्त्यासाठी काय मम्मी?
हे बघ, साबुदाणे बनवले.
टेस्टी आहे.
हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओला लवकर सुरुवात केलेली आहे आणि आज व्हिडिओ थोडासा लेटच येणार आहे. उद्या पण लेटच आला होता, तर त्यासाठी सॉरी. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, नाही का, त्या दिवशी एकादशीच्या दिवशी आहे ना साबुदाणे जास्तच भिजवून घेतले होते. तर आम्हाला वाटलं जावई बापू येणार आहे, पण ते काय आले नव्हते. सकाळी आले होते, संध्याकाळी नाही आले होते. मग ते साबुदाणे आम्ही उरवून ठेवले होते. तर म्हटलं चला आता यांचं करायचं काय, तर सकाळी नाश्त्याला मस्तपैकी गरम गरम बनवूया म्हटलं. तर त्यासाठी बघा 2-3 मिरच्या तळून घेतलेल्या आहे. कुकरची शिट्टी वाजते. 2-3 मिरच्या इथं तळून घेतलेल्या आहे मी. त्यानंतर एक बटाटा पण असा बारीक कापून घेतलेला आहे, तो पण आपल्याला इथं मस्त परतवून घ्यायचा आहे. नाश्त्यासाठी मस्तपैकी हे साबुदाणे आम्ही बनवून घेतले. आता 2 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. चटणी नाही टाकायची, मिरच्याच टाकायच्या आहेत. तर बटाटे मिरच्या छान इथं मस्तपैकी फ्राय होऊन गेलेले. आता आपल्याला इथं साबुदाणे टाकून घ्यायचे. भात लावलेला आहे ना, कुकरची शिट्टीचा आवाज येतोय, तरीच आता साबुदाणे पण टाकून घेतलेले. मस्त भिजले गेले होते ते. आणि आम्ही त्या दिवशी एकादशीच्या दिवशी रात्री पण बनवले, त्यांना खूप छान आले होते. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर आता म्हटलं हे उरलेले होते, मग काय वाया जाऊ द्यायचे. तर आपण बाहेरून जर मागवली एक प्लेट तर ती किती महाग भेटते. तर मग आपल्याला काय बनवायला काय हरकत नाही, त्यासाठी म्हटलं बनवून घेतले आम्ही. एक बटाटा 2 मिरच्या तर लागणार होत्या आणि शेंगदाण्याचे कूट, त्यासाठी त्याला म्हटलं बनवून घेऊ आपण, काय वाया न जाऊ देता. तर अशा प्रकारे आम्ही बनवून घेतले. तर चला आता 2 प्लेटा भरून घेतलेल्या आहे. हे तर नाश्ता करतच नाही, आम्ही दोघंच जण करतो. ते केव्हा करतात नाश्ता, साबुदाणे आहे, मुगाचे चिले, मुगाचे वडे असं काहीतरी राहतं ना, तेव्हाच करतात, असं करत नाही ते. त्यांना मग कसं होतं म्हणजे त्रास होतो, त्यासाठी ते करत नाही. एकदाच जेवण करतात ते डायरेक्ट मग. आणि नाश्ता जर करून घेतला तर मग जेवणच करत नाही ते अजिबात, त्यासाठी ते ना नाश्ता करतच नाही. तर आमच्या दोघांचे प्लेट आम्ही आता इथं लावून घेतोय. आणि मी आता साबुदाणे बनवले. राशू इथं खेळते अंशूजवळ, राकू जिममध्ये गेलेला आहे आणि हे पण बसलेले आहे तिकडे हॉलमध्ये. तर चला, अशा प्रकारे मी इथं दोन प्लेटा लावून घेतलेल्या आहे. मिरच्या ठेवून घ्यायच्या आहे. अंशू जास्त खात नाही, मग तिला एकच मिरची ठेवली मी, माझ्यासाठी दोन ठेवले आहे. आता दही पण घ्यायचे इथं आणि दहीसोबत साबुदाणे ना खूप छान आणि खूप टेस्टी लागतात बरं, अगदी वेगळीच चव लागते. म्हणून दहीसोबतच आम्ही साबुदाणे खात असतो. दही टाकून खूप छान लागतात साबुदाणे. तुम्ही वरून गोडसुद्धा घेऊ शकता किंवा साखर. तर चला, आता आधी अंशूला देऊन येते. आता सोबत हा साबुदाण्याचा चिवडा आणलेला होता राकूने आणि हे वेफर चकल्या मी तळलेल्या होत्या ना, त्या डब्यामध्ये भरून ठेवल्या होत्या, त्या उरलेल्याच होत्या. तर चला म्हटलं आता सोबत ते पण खाऊ. बघा, आता अंशू खेळते इथं बाहेर बकऱ्यांजवळ. बकऱ्यांना बघायला खूप आवडतं तिला. बकऱ्या आले की खूप खेळते ती. तर बघा, हे हेल्मेट आहे तिचं घेतलेलं, कारण की कधी खाली पडली वगैरे ना तर डोक्याला मार बसत नाही, त्यासाठी हे हेल्मेट ऑनलाईन मागवलेलं आहे. छान राहतं ते, कधी कितीही वरून पडली, जोराने पडली ना तर मार लागत नाही. पूर्ण मस्त आहे हेल्मेट. तर असं लावून देतो तिला आम्ही. आता इथं खेळते ती. बकऱ्या आहेत बाहेर, खूप बकऱ्या गोळा होऊन जातात. आणि एक बकरी बिचारी प्रेग्नेंट आहे ती, तिचं का आता पोट दुखतंय का काय नाही, इथं बसून गेलेली ती मस्तपैकी. बाहेरचं वातावरण असं बुरसट आहे ना, त्यासाठी दिसत नाही ते. ही बघा, इथंच बसून गेलेली ती मस्तपैकी. आणि तिच्या आता टाईमच आलेला आहे असंच वाटतोय. इथं गल्लीमधल्या बाईची ती. तर बघा, आता हे दोघं मस्त इथं बसलेले आहे.
तर चला, आता दिले मी अंशूला दिले साबुदाणे, मी पण घेते. आम्ही दोघांनी नाश्ता करून घेतला. आता दुपारी म्हटलं, दुपारी काय करायचं, काय करायचं, तर म्हटलं आता तर काय भाजी पण नाही. मग आम्ही मस्तपैकी दुधडीच्या दशम्या करून घेतल्या. कडण्याचं पीठ आहे आमच्याकडे अजून थोडं उरलेलं, अजून एकदा काहीतरी बनवून घेऊ, तर एवढं पीठ आहे उरलेलं. तर चल म्हटलं, आता कडण्याचं पीठ पण आहे मस्तपैकी, तर आपण मस्त दुधीच्या दशम्या बनवून घेऊ. तर दुधीच्या आजूबाजूचं हे कापून घेतलं, आधी तर स्वच्छ धुवून घेतलं, नंतर मग हे मस्तपैकी असं कापून घेतलं आजूबाजूचं. आणि नाही का असं मधूनच चीर पाडून ते मधलं पण गीर काढून घ्यायचा, पण मी आहे ना असंच किसून घेते. हे बघा, आजूबाजूचं सर्व काय मस्त किसून घ्यायचं आणि जे काय मधला पोकळ भाग असतो ना तो फक्त राहू द्यायचा आहे. अशा प्रकारे दुधी किसून घेते मी. कवडी राहिले ना दुधही तर मग काय नाही, असं पण किसून घेतलं तर चालेल, पण ही थोडी मोठी आहे ना, मधला भाग मग कसं असं गोडचट गोडचट लागतो तो, त्यासाठी. तर आता अशा प्रकारे मी इथं दूधही पण किसून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि दुधडी आहे ना काळी पडून जाते, म्हणून लवकरच तिला भिजून घ्यायचं आहे पिठामध्ये. ती जास्त वेळ राहिले का काळी पडून जाते, मग धुवावी लागते. मग धुतलं की मग ते पाणी आपलं वाया जातं सगळं, म्हणजे दुधईमध्ये किती हे राहतं, मग ते पाणी आपलं सगळं काही वाया जातं. त्यासाठी मग पटकनच त्याला भिजून घ्यायचं. हे बघा, असा मधला भाग सगळा काढून घ्यायचा. हां, मध्ये असा पोकळ पोकळने बिया राहतात ना, मग ते काय व्यवस्थित लागत नाही. तर अशा प्रकारे आता मी एका कढईमध्ये टाकून घेते. हे बघा, कढईमध्ये मी आता टाकून घेतलेलं आहे. आता मी इथं 2 वाट्या कडण्याचं पीठ घेतलेलं आहे. कडण्याचं पीठ म्हणजे ना मी नाही का मागे ते दळण करून आणलं होतं बघा, नंतर सांगते तुम्हाला. आता हिंग टाकून घेतला मी इथं, हळद टाकून घेतली, मीठ तर पिठामध्ये ऑलरेडी आहेच, पण दुधडीसाठी थोडंसं टाकून घेणार मी. त्यानंतर चटणी टाकून घेतली. तुम्ही ना मिरच्यांचा ठेचा करून सुद्धा टाकू शकता. आता इथं जिरं बडीशेपचं पावडर टाकून घेते आणि याला आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आधी तर, आणि त्यानंतर पाणी टाकून भिजून घ्यायचं. कडणाचं पीठ आता ज्या काही नवीन ताई असतील ना, ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला आहे त्यांच्यासाठी पाहिलेला आहे त्यांनी व्हिडिओ, पण ज्यांनी नाही पाहिला आहे, ज्या नवीन ताई असतील ना त्यांच्यासाठी सांगते मी. कडण्याचं पीठ म्हणजे ज्वारी घेतली होती मी, 2 पावशेर, त्यानंतर अर्धा पावशेर तांदूळ, अर्धा पावशेर गहू आणि अर्धा पावशेर उडदाची डाळ असं मस्तपैकी चक्कीवरून दळून आणलं होतं. आणि थोडे धने टाकले होते, बडीशेप टाकली होती आणि मीठ टाकलं होतं. ते टाकून सर्व काही दळून आणलेलं आहे मी. तर मस्त आपल्याला कडण्याच्या भाकरी करायला कामास येतं ते, म्हणजे भाकरी बी केल्या, कांदा वगैरे कापून तरी पण छानच लागतात त्या. तर अशा प्रकारे ते दळून आणलेलं आहे. तर त्याला आहे ना स्वाद खूप राहतो, खूप चव राहते. तर आपण त्याच्यामध्ये असं दुधाड्याच्या दशम्या किंवा असं कांदे वगैरे कापून बी केले ना तरी पण छान लागतात. तर बघा अशा प्रकारे आता थापून घेते मी. तर जर हाताला चिपकत असेल तर थोडं पाणी लावायचं बोटांना, नाहीतर मग थोडंसं तेल लावून घ्यायचं, मग छान थापलं जातं. आणि अशा थापलेल्या दशम्या ना खूप छान चव देतात. खरपूस मस्त शेकून घ्यायच्या. या बघा आता इथं खरपूस शेकून घेणार आहे मी. तव्याला तेल टाकलं होतं मी खाली, तर आता वरून पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, मी तर टाकलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे आता पलटून द्या. इथं पलटून दिले मी, आता पलटून द्यायचं आहे. आणि छान खरपूस आपली इथं शेकली गेलेली बघा. आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. बघा दिसायला पण छान दिसते ना, कलर तर किती छान आलेला आहे. अजून एक दुसरे करून दाखवते तुम्हाला. असा गोळा घ्यायचा आणि असं थापून घ्यायचं. पाणी लावते मी हाताला थोडं आणि पाणी लावून मस्त थापलं जातं, नाहीतर तेलसुद्धा लावू शकता तुम्ही. मस्तपैकी थापली गेली. आणि तुम्हाला जर गोल करायची असेल तर आजूबाजू उन्हातल्याने करून घ्यायचं, म्हणजे गोल होऊन जाते ती. आणि आपल्याला काय कसं बी केलं तर पोटातच जाणारं, पण दिसायला छान दिसते, म्हणून त्यासाठी गोल करून घ्यायची. आता ही दुसरी पण झाली, अजून एक करून दाखवते तुम्हाला. म्हणजे ज्या काही ताई नवीन असतील ना त्यांना मग बघायला छान आवडतं ना, मग त्यासाठी अजून एक करून दाखवते. ही पण आता काढून घ्यायची आपल्याला. ही पण छान खरपूस अशी शेकली गेली आणि अशा गरम गरम अशा कडक खायला ना खूप छान लागतात. चटणी वगैरे काय बनवली नाही आहे, कोल्हापुरी ठेचा आहे ना त्याच्यासोबतच खाणार होतो आम्ही. छान लागतो ना तो कोल्हापुरी ठेचासुद्धा, खूप मस्त तोंड पलटून जातं त्याच्याने पण. हा बघा आता दशम्या माझ्या झालेल्या आहे. तरी एक करून दाखवली तुम्हाला परत. 3 दशम्या मी तुम्हाला इथं करून दाखवलेल्या आहे. तर चला आता ही पण मस्त शेकून घ्यायची आणि मध्ये असं बोटांचे म्हणजे ठसे उमटवले ना तर छान, आणि असं मध्ये ना गोल गोल करून द्यायचे, म्हणजे तेल सगळीकडे मुरतं. पण मी काय केलेलं नाही. मस्त आता शेकली गेलेली बघा.
अशा प्रकारे माझ्या आता दशम्या इथं झालेला आहे. तर चला, राशू रडते, मी त्याला झोक्यात टाकते आणि झोपवते तिला. आता अंशू शेकून घेणार आहे ही आणि बाकीच्या अंशू करून घेणार आहे. मी आता राशूला झोपवते, बाकीच्या आता अंशू करून घेणार आहे. बघा, इथं 3 दशम्या तुम्हाला करून दाखवलेल्या आहे मी. तर चला, आपल्या दशम्या इथं झालेल्या आहे. आता कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. हा बघा, हा कोल्हापुरी ठेचा त्याच्यासोबत खूप छान लागतात. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादा लहान मोठ्यांना बाय बाय. आणि या दशम्या तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. दुधडी जास्त वापरायची आणि पीठ कमी वापरायचे, म्हणजे छान लागते. तर आता अंशू मला इथं द्यायला आलेली आहे. अंशूच्या सर्व काही बनवून झालेलं आहे. बघा, मला देऊन गेलेली आहे ती. आणि इथं पाण्यामध्ये ना छान झोपते आमची राशा. आता मला सुद्धा भूक लागून गेली, राशा झोपून गेलेली आहे. आता झोका देत देत खाऊन घेते मी पण. वा, एकच नंबर, खूप छान.